का कोण? पण परवा त्या आकाच्या आकानं म्हणलं, म्हणजे कोण? धनु मुंडेनी काय म्हणला? अरे माझा काय दोष आहे, माझा काय दोष आहे, मी का राजीनामा देऊ? ह्या धनंजय मुंडेला एक सिक्वेन्स आठवून देतो. अरे धनु भाऊ, अरे धन्या, हा. नागपूरला नागपूरला ह्या धन्यानं काय म्हणला? पत्रकारांनी प्रश्न केला कुणाला? धनुला. मग धनु बर धन्या, पत्रकारांनी प्रश्न केला की अरे त्या वाल्मिक कराड कोण आहे, वाल्या कराड कोण आहे? तर धनंजय मुंडे म्हणला माझा खास माणूस आहे वाल्मिक कराड, माझा माणूस आहे, खास माणूस आहे. त्याच्यानंतर धनंजय मुंडेची राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली. हा मंत्रिपदावर राहिल्यावर वाल्मिकला वाचव.